केळवण म्हणजे केवळ गोडधोड जेवण नाही, तर असा एक अनोखा सोहळा होता जो ज्ञानेश्वरांच्या आधीच्या काळापासून साजरा केला जायचा आणि हे त्यांच्या ओवीतूनही दिसून येतं. नवलच ना? तर एकदा का मुलगी सासरी गेली की तिच्या माहेराशी संपर्क जरा कमीच व्हायचा आणि दळणवळणाची साधनही मर्यादित असायची. म्हणूनच लग्नाआधी नातेवाईक प्रेमाने तिला घरी बोलून गोडधोड खाऊ घालायचे आणि सुंदर साडी नेसून तिचा पाहुणचार करायचे. आज या सोहळ्याचं स्वरूप जरी बदललं असलं तरी त्यामागचं प्रेम अजूनही तसंच आहे. नवरा नवरीला एकत्र बोलून मोठ्या हौसेने केळवण साजरं केलं जातं. हीच आपुलकी आणि परंपरा जपत आहे माजघर, तेही कोकणच्या अस्सल चवीसह.
विशेष म्हणजे माजघरने आजवर अडीच हजारहून अधिक केळवण सोहळ्याची संपूर्ण सजावट विनामूल्य केली आहे. आणि आता लालबाग आणि ठाण्यानंतर आपल्या सांस्कृतिक राजधानीत म्हणजेच पुण्यातही कोथरूड येथे केळवणाचा थाट अनुभवता येणार आहे. पुण्यातलं अस्सल ऑथेंटिक केळवण एक्सपिरियन्स खास कोकणी अंदाजात. मग आता पुणेकरी म्हणतील, केळवण होणार तर माजघरातच. तर शेअर करा रील ज्यांचे यंदा केळवण आहे.